गुड मॉर्निंग मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला आलोय सकाळ सकाळ, आता दोन चार दिवसच आहे, तर मदत करतो पाणी मारायला. त्यानंतर आपण जाणार आहे नवीन ट्रिपला आता. वा चला, इथं पाईप आता तिकडं चाललं होतं, पाणी बंद करून इकडं लावतो. चलो पाणी चालू झालंय. चलो आज बहुतेक गवंडी येतील. पहिले ह्या खिडकीतनं पाहिलं ना लय खाली जमीन वाटायची, आता इथं खिडकी बसल्यावर इथं पाहिलं लय खाली जमीन वाटत. चला बंद करतो मोबाईल आणि पाणी मारून घेतो. पाणी मारून झालंय, आता चाललंय. हम्म, इटत पाणी सोडलंय, आज बहुतेक येणार आहे असं वाटतंय, मला माहित नाही पण. जिगो वियो सोडू काय पाणी तिकडं. मित्रांनो तर आलोय दुकानावर, म्हणजे मगाशीच आलोय मी, खालचं दुकान उघडलं आणि आता परत आबा आल्यावर होय काय, आबांची गाडी आली, आबा आल्यावर आबा तिकडे गेले आणि मी आलोय. तर एक पार्सल आलाय, आपला माईक आलाय, जो माईक मागवला होता. तर तर बघूया अनबॉक्सिंग करूया थोड्या वेळात दुकान उघडल्यानंतर. चला बघूया काय आहे ह्यात नक्की. त्याचा अडॅप्टर घरी गेलाय पण बघूया कसं होतंय. तर मित्रांनो चला आता ह्या पार्सलचं अनबॉक्सिंग करूया, काय आहे ह्याच्यात बघूया. हम्म, त्याला साठी ये असं पुसट पुसट दिसतंय काय जरा, मला वाटतंय. ये देखो अभी इसमें क्या है. मेरा हाय रे जिगर भाई, जो मेरा फैन हो गया. हा माईक निघालाय. एवढी एवढीच पाचशे रुपयाचं आहे. हे हेल्मेटमध्ये लावाय, असा गोप्रोत लावायचा आणि गोप्रोतनं हेल्मेटमध्ये लावण्यासाठी घेतलाय आम्ही. बघूया कसा वर्क कसं करतोय, काय कसं करतोय ते चेक करायला लागेल आता. त्याचे अडॅप्टर केबल नाही आहे माझ्याकडे आता सध्या, ते घरी आहे. लईच माग माहीत आहे तसं.
हां, त्याचा ऑडिओ टेस्ट करू आपण संध्याकाळी, कसं लागतंय, काय वाजतंय, काय आवाज येतोय, काय दिलंय. ओके, चला बाय बाय. ही एकदा गोप्रोचं जर ती झालं ना मग व्हिडिओ व्हिडिओ मस्त येतील यूट्यूबला. चला बाय बाय. मित्रांनो, तर आज गुरुवार आहे आणि आज दिवसभर लाईट नाही. आता संध्याकाळचे सात वाजले तरी लाईट नाही आहे, पाहू शकताय. ह्या दुकानात काही इन्व्हर्टर नाही आहे, खालच्या दुकानात इन्व्हर्टर वगैरे आहे. मग आता चाललंय माझं जरा असे पाठीमागचे जरा स्कॅन करायचे राहिले होते पार्ट, ते स्कॅन करतोय, निघणार आहे आता मी पण. चलो बाय बाय. घरी जाणार, घरी पण लाईट नाही आहे, घरी जाऊन घरी पण इन्व्हर्टर नाही, त्यामुळे इथंच बसलोय, थोडा वेळ टाइमपास करतो, लाईट आल्यावर जातो घरी. चलो बाय बाय. मित्रांनो, तर फायनल जेवण वगैरे झालंय संध्याकाळचं. इथं पण लाईट नव्हती मी घरी आल्यावर, जवळपास आठ वाजता आली. तिथं रोडलाच वाटेला एक काम चाललं होतं, म्हणजे आज दिवसभर पोल शिफ्टिंगचं, त्यामुळे लाईट गेली होती. ते कळलं मला कुठं काम चाललं होतं आणि मला येतानाच कळलं होतं की अर्धा ते पाऊण तासात लाईट येईल, मी विचारलं होतं तिथं. तर चला बाय बाय.